मराठा विद्याप्रसारक समाजाचे श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मखमलाबाद येथे स्वयं महिला बहुउद्देशीय संस्था भोसरी पुणे या संस्थेतर्फे विद्यार्थिनींचं आरोग्य व प्लास्टिक मुक्त निसर्ग याविषयी कार्यशाळा संपन्न झाली. सुरुवातीला संस्थेचे प्रतिनिधी गोविंद चव्हाण, नूतन चव्हाण यांचे प्राचार्य संजय डेरले, उपप्राचार्य राजेंद्र गाडे यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. यावेळी व्यासपीठावर ज्येष्ठ शिक्षिका बेबी जाधव, सविता आहेर, भाग्यशाली जाधव या उपस्थित होत्या. प्रास्ताविक आरोग्य समिती प्रमुख सुनीता उशीर यांनी केलं. प्रास्ताविकात त्यांनी पाहुण्यांचा परिचय व कार्यक्रमाचा उद्देश सांगितला. गोविंद चव्हाण व नूतन चव्हाण यांनी विद्यालयातील इयत्ता 5वी ते इयत्ता 10वीच्या सर्व विद्यार्थिनी व महिला शिक्षिका यांना सॅनिटरी पॅड संदर्भात बहुमोल असं मार्गदर्शन केलं. प्रशिक्षण व त्याचे प्रत्यक्ष प्रात्यक्षिकही करून दाखवलं. विद्यार्थिनींनी या कार्यशाळेत उत्स्फूर्त सहभाग घेऊन प्रश्न उत्तरांद्वारे शंका निरसन केलं. या कार्यशाळेचा लाभ नक्कीच विद्यालयातील सर्व विद्यार्थिनींना अतिशय चांगला झाला. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन ज्येष्ठ शिक्षिका सुनीता उशीर यांनी केले, तर आभार प्रदर्शन ज्येष्ठ शिक्षिका सविता आहेर यांनी केलं. कार्यक्रमाला सर्व महिला शिक्षिका, इयत्ता 5वी ते इयत्ता 10वीच्या सर्व विद्यार्थिनी उपस्थित होत्या. Star 24 Fast News साठी दीपक अंभोरे, मखमलाबाद, नाशिक.